पण होतो की नाही मला पण नाही माहिती, I don't know. ओ हो हो, एक नंबर.
वा वा, मस्त एकदम.
तर चला, कशी वाटली आपली नवीन भट्टी आणि तंदुरीची रेसिपी? तर तुम्हाला ह्या डिशेस सर्व कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. Three two one.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आज काय आहे. आजचा स्पेशल दिवस म्हणजेच थर्टी फर्स्ट. तर आज आम्ही जा- आम्ही जाणार होतो बाहेर थर्टी फर्स्टला ना हो?
हो, बाहेर जाणार होतो.
फार्मला जाणार होतो आपल्या, तर जायला नाही भेटला आम्हाला. अंशू ट्युशन वगैरे होता तर आम्ही नाही गेलो. आणि जो एक पेपर बाकी आहे अजून अंशूचा, तर तो दोन तारखेला आहे एक्झाम, म्हणजे पेपर शेवटचा राहिलेला हिंदीचा. तर तो पण बोलला मम्मी नको, उद्या मला ट्युशन आहे. तर आमचा फा- आपला फार्मचा तर प्लॅन कॅन्सल झाला. तर आपण आम्ही विचार केला की घरातल्या घरात आपण मस्त पार्टी करूया छोटीशी. तर इकडे बघू शकताय, आम्ही मगाशी गेलो होतो दिवाळी फिश मार्केटला, पण आपण ब्लॉग नाही घेतला कारण की ह्याचा ब्लॉगच मोठा होईल. कारण की हा रेसिपी वगैरे काय घेणार तर नाही, पण आज पूर्ण दिवस खायचा आहे <laughs> ना, आज एन्जॉय करायचा आहे, म्हणून ब्लॉग शूट नाही करणार.
मज्जा.
त्याच्या अगोदर तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते. मी गेली होती तुर्भे मार्केटला, तिकडनं बघा काय आणलेलं आहे मी मस्त. हे बघा साईज बघा. हा आहे भाकरीचा तवा, जो की आपला तुम्ही जुनावाला बघितलेलाच आहे माझा तो, ज्याच्यावर भाकरी बनवते मी. पण हा मेन आम्ही मच्छी फ्रायसाठी आणला, तर ते बोलले याच्यावर मच्छी फ्राय पण होते आणि भाकरी पण होतात. सो आपण तवा तर तुम्हाला काढून दाखवते, नंतर काढते चला. आणि मच्छीमध्ये काय काय तुम्हाला दाखवते या बघा आज काय काय. आणि आज कोलबी बघ कुठल्या कलरची आणले मी, टायगर.
टायगर.
मला मी कधी खाल्ली नाही. आणि इकडे बोंबील साफ करून घेतलेले आहेत मस्त. बोईस मासे पण आणलेले आहेत, पण आज बोईस एकच घेतला मच्छी मी, फिश जास्त नाही, कारण की इकडे आहेत मेन आपला हे बघा पॉपलेट आहे मस्त.
जास्त नको म्हणा.
दोन साफ करून घेतले आणि मी हा वाला एक नाही साफ केला, कारण की मला कटिंग करायला खूप जास्त आवडतो पॉपलेट. सो मी हा असाच घेतलेला आहे, बघू शकता. आणि ह्या आणलेला आहे ना खास या तव्यामध्ये मला फ्राय करून बघायचा आहे, ह्याच्याकरता आम्ही पॉपलेट घेतले मोठेवाले. तर हा वाला मी कटिंग करेन. आणि इकडे ओले काय आणले बघूया चला अजून. तो काय आणले याच्यात?
बघा काय.
ओ हो, तंदुरी तंदुरी करायची आहे अजून आम्हाला.
तंदुरी
इकडे बघा, इकडे आणल्या दोन तंदुरी.
तंदुरी
इथे काय?
ते कलेची
हा वा, चालेल.
कलेची तंदूर करायची आहे पण नाही त्या लावायची बट्टी आहे ना आपली उद्घाटन उद्घाटन आहे ना आज भट्टीचं.
किरपणी करायची का नाही तर? ओके चला भट्टीमध्ये. तर हा अजून एक काहीतरी मेन आहे, ते माझ्या पिल्लूसाठी, खास माझ्या अंशूसाठी आणलेलं आहे.
बापरे, हा डेंजर आहे, हा डेंजर आहे,
हा वजन आहे, आता बघूया कसं आहे ते, आता काढल्यानंतर तुम्हाला समजेल.
नंबर वन आहे हा.
माझा चावायचा नंबर वन. थांबा त्याला काढूया.
समजला चावाचा म्हणजे समजला लोकांना,
ही डिश खास माझ्या अंशूसाठी, म्हणजे हा आयटम खास माझ्या पिल्लूसाठी आणले.
मंडळींना समजला चावाचा म्हणजे ना.
पिल्लू, माझ्या पिल्लूसाठी आणले, त्याचा फेवरेट आहे. पण बिचारा आज लेट खायला भेटेल त्याला सगळा. भागो भागो जय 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 मम्मी.
ए पळाली बघ कशी
अब क्या होगा तुम्हारा कालिया.
पळाली, ये लवकर आतला जा.
रुको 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 रुको, ए चल, आज तुम्हारा दिन नहीं, आज हमारा दिन है. तू किधर गई उधर बोंबील खाने को? चल बोंबील नको खायला जाओ, तू बोंबलाला खायला चाललीस. अरे अरे ए चुप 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 चुप्प बस चुप्प बस.
आज तंदूर करू क्रॅप तंदूर.
हा आणि आज आम्ही ट्राय करणार आहोत मस्त आपली नवीन भट्टीचं उद्घाटन करायचं आहे आम्हाला.
हो
किती दिवस झाले, म्हणजे किती महिने झाले घेऊन ठेवले, फार्मला नेण्यासाठी आणले आम्ही स्पेशली ती. तर आज फायनल तो दिवस आलेला आहे त्याचा. तर मस्त आम्ही कोळसा वगैरे तयारी केलेली आहे. आता याला ना मस्त मसाले फक्त लावायचे पटापट, तर व्हिडिओच्या मागे काय लागत नाही. पटापट झटकन पटकन सर्व क्लीन करते, मसाले वगैरे लावून घेते. चला तुम्ही आता हे तर सर्व बघून घेतलेलं आहे. आता मी हे सर्व करेन, त्याच्यानंतर तुम्हाला रेडी झाल्यानंतर दाखवेन. पण त्याच्या अगोदर हंशूसाठी काय काय थोडासा आम्ही डेकोरेट केलेलं आहे मला दाखवते.
अंशू लागले अंशूच्या कामाला आहे बा.
हां आणि माझ्या हंशूसाठी बघा काय काय आणले मी खाऊ. थर्टी फर्स्टची पार्टी इकडे बघा कशी वाटली पार्टी माझ्या अंशूची.
वा मस्त जोरदार.
हे बघा त्याच्यासाठी मस्त किटकॅट आणले, मंच आणलेला आहे, फ्रूट ज्यूस आणलेले आहेत, सेलिब्रेशन आणलेलं आहे.
चॉकलेट चॉकलेट
आणि इथे आमचा आहे नाश्ता.
ये नाही अंशूला, हे आमचे
हे नाही अंशूला इकडे आहे आणि हे ज्युसेस आहेत दोन बघा. हा आणि मस्त त्याला फेवरेट त्याचे केक आणले आहेत, हे केक आणलेत. आणि मस्त आजचा काय
फ्रीज मध्ये नको ठेवू ते थंड ते ज्यूस.
नाही नाही फ्रीजमध्ये नाही.
नाही ठेवत. आणि आपला इकडे बघा मस्त कोण आहे मला दाखवा कसा चकाचक झाले बघा, मस्त आंघोळ केली त्याची आज.
नुसते आंघोळ केले बघ त्याची.
<laughs> चमकले तो आज, खाऊ दिलं त्याला आज खाऊ.
ए हिरो, ए हिरो
चला आता हे तर राहू द्या, आता मी पटापट जाते, तयारी करते, सर्व रेडी करते, मसाले वगैरे लावून घेते, मॅरिनेशन करते आणि मग तुम्हाला एक सर्व रेडी झाल्यानंतरच फायनल तेव्हाच भेटू. मंडळी आता लवकरच आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. त्याच्या अगोदर बघा हे सर्व तयारी आपली चालूच आहे. त्याच्या त्याची मेन गोष्ट ही वाली म्हणजे चिंबोरी, हिला खूप जास्तच टाइम लागतोय.
चिंबोरी
ओ बघा काय चाललंय.
आंघोळ कर रे.
ब्रश करते ब्रश. या अंशू लागतात ना असं, मग थांबायला लागते अंशू बघ वेटिंगला. आणि इकडे सगळे तयार झाले. आता मस्त मी याच्यामध्ये बघा तंदुरीचा मसाला टाकते आपला मस्त छानसा. इकडे तंदुरी, इथे मस्त सगळे कोलबी वगैरे बोईस वगैरे सगळं मसाला टाकला जातो. फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला मस्त. आणि चिंबोरी बोलला तर त्याच्यामध्ये आपल्याला काय पाहिजे अंशू?
भात.
हा, चिंबोरी बोलला तर गरमागरम भात पाहिजे. आणि आजचा दिवस फक्त अंशूला जेवण लेट भेटेल. अंशू ऍडजस्ट कर, कारण की आपल्याला
हम्म.
नवीन वर्षाला खाऊ, पुढच्या वर्षी जेवू,
तर बघा आता बघा किती मिनिटं राहिल्यात.
हा
पुढच्या वर्षी जाऊ आपण.
पुढच्या वर्षी जेवू, चला.
बघा, सात मिनिटं थर्टी सेकंड राहिल्यात.
हा. तर आता आपण मस्त परत जाऊया.
पुढच्या वर्षी जेवू आपण. हा.
हा, न्यू इयरचा विश करायला लागेलच तुम्हाला. तर आपण हे ठेवूया असं बाजूला. राईसचा पण गॅस स्लो करते मी आणि आपण जाऊया हॉलमध्ये, कारण की आता मस्त काय होणार आहे अंशू? काय होणार आहे आता?
काय माहित.
हॅपी न्यू इयर ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला सर्वांना मी बोलते हॅपी न्यू इयर माझ्याकडून. आणि या आमच्या पार्टीमध्ये मस्त एन्जॉय करायला. फॅमिली पार्टी आहे बघा आमची मस्त ना हो, छोटी आणि मोठी फॅमिली पार्टी आणि सर्व होणार आहे.
होय.
तर आपण झाल्यानंतर भेटूया. अगोदर चला जाऊया हॉलमध्ये. आपलं मस्त अंशीची सोय केलेली आहे आम्ही इकडे. अंशीला काय काय आवडतं ते खाऊ आणलेलं आहे बघा. ह्याला काय आवडत नाही पण आम्ही आणलं याच्यासाठी. आता मोठा झाला तर खाऊ जा, तसं सगळं अलग झालं ना रे. सांग तुला काय आवडतं आता?
मला काय नाही आवडत.
केक आवडते ना तुला हवाला? हा केक किती खातो तू? हॅपी हॅपी ब्राउनी. हा, आणि इकडे बघा आपलं आता.
टाइम पण सेट केला आम्ही. तर चला आता, ओ या लवकर. अरे झाला.
तर चला मंडळी, आम्ही किचन मध्ये सोडून इकडे आलो, कारण की आता न्यू इयर होणार आहे.
टाइम आहे.
सगळ्यांना अगोदरच करते. इथे बघा किती मिनिटं बाकी आहेत बघा, थर्टी सेकंड बाकी आहेत फक्त.
थर्टी सेकंड.
आता किती राहिले बघा. लवकर लवकर फटाके वाजले लवकर.
पटापट पटापट, वीसच सेकंड आहे.
इकडे बघा आम्ही टाइम लावलेला आहे. इकडे बघू शकता तुम्ही टाइम लावलेला आहे आपण मस्त. हो लवकर, सिक्स्टीन फिफ्टीन, चला या इथं लवकर या. Thirteen twelve eleven ten nine eight
लवकर या, लवकर या.
seven
seven six five four three two one. Happy new year.
जोरदार पार्टी.
ये आता असली पार्टीला सुरुवात होणार आहे लवकरच, कारण की आम्ही थांबलो होतो. असा पण माझा उपवास होता आणि हा पण लेट झालेला ना हो.
हो.
तर चला आता आपण डायरेक्ट तयारीलाच लागूया फटाफट आणि ह्या याच्यासाठी पण आपण मस्त एन्जॉय करूया नंतरला.
न्यू इयर.
चला भेटू नंतर गाईज, बाय बाय.
हो का प्रसाद अजून एक आहे माझ्याकडे.
हा मला पाहिजे, मी मगाशी ब्लॉग मध्ये बोलते मला पाहिजे पाहिजे तर फोडलाच.
हे बघ.
हा येस, एक आहे शॉर्ट व्हिडिओ साठी मला पाहिजे होता.
अजून एक आहे, दोन फुटले, अजून एक आहे.
चला बाय बाय.
न्यू इयर दोन हजार पंचवीस.
इकडे बघू शकताय सर्वांना हॅपी न्यू इयर. हे बघा दोन हजार चोवीस तर आपला गेला पाठीमागे आणि आता आलाय मस्त दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
सो बघू शकताय सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
Happy new year,
Happy new year.
happy new year, happy
नाही कशाला जा. चला आता माझा आणखी डान्स करत नाही.
नए साल का
थांबा, फुटबॉलला पाय लावून द्या, नवीन आठवड्याचा पाय लावून.
नाही नाही नाही, याला मी सांगितलेलं थांब मोबाईल पडेल आज.
पहला आपके नाम.
याला मी बोललेली जे करशील ते नवीन वर्षाला करत राहशील. हे बघा हा
मी
ए नवीन वर्षाला बॉल खेळशील तर बॉलच खेळत राहशील अख्खा आयुष्यभर ना. या इकडे या, इकडे या, ये कॅमेरा पकडा, कॅमेरा घ्या, चालू आहे. चल याला नवीन वर्षाला झोपते मी आता. म्हणजे नवीन वर्षाला याला दिवसभर मी मारतच राहील. मस्ती मस्ती. फुटबॉलर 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 आहे. हे बघा नवीन वर्षाला कसं वाटलं आमचं तुम्हाला छोटूस सरप्राईज, छोटूस म्हणजे छोटूस पार्टी. तर चला बाबा बुक तर लागले मला आता, मी तर मला कंट्रोल नाही होत.
पापलेट करा चिंबोरी हाना.
खायचं बघताय तुम्हाला नंतरला भेटते, बाय. आता फायनली आपला एक म्हणजे रस्सा झालेला आहे, चिंबोरचा रस्सा. इकडे बघायला या, हा बघा मस्त.
वा, चिंबोरीचा रस्सा आणि गप्प बस्सा.
तर तुम्हाला कसा वाटला चिंबोरचा रस्सा? हे बघा मस्त झाले आपली चिंबोरी. हे बघा चिंबोरी चा रस्सा मस्त छान झाले. आणि अंशू माझा जेवायला बसला बिचारा, खूप टाइम झाला. तर चला आता चिंबोरीचा रस्सा झाला, असं झाला. पापलेट पापलेट वगैरे फ्राय करून घ्यायचे आहेत सर्व. सो मी आता एक एकच करते जसं होईल तसं, कारण की जेवण पहिला जेवण रेडी केलं, भात तर बनवलेला मी, भात झालेलाच.
भाकर.
आणि आता अंशू जेवायला बसले बघा, तुम्हाला जेवायला बसले कारण की उशीर पण खूप लेट झाला त्याला जेवायला. तर आता तुम्हाला चिंबोरीचा रस्सा वाटला तुम्हाला आपला चिंबोरीचा रस्सा नक्कीच कमेंट करा.
चला
मस्त.
तर चला आता आपण भेटू नंतरला जेव्हा मी फ्राय वगैरे करायला घेऊन तेव्हा, कारण की एक एक करते आणि नंतर लवकर जेवून घेऊ, कारण की आता भूक पण लागली आहे मला. मच्छी माझी फेवरेट आहे. Bye bye. तर चला मंडळी, आता मी जरा कपडे वगैरे चेंज केले, कारण की आता झोपायच्या टायमाला झोप यायला लागली. चिंबोर जरासं तर इकडे झाले आपला. आता जो आपण नवीन तवा आणला होता म्हणजे फ्रायसाठी, हा भाकरीचा पण तवा आहे, पण ते बोलले याच्यामध्येच ती मच्छी फ्राय करतात. आम्ही विचारलं त्यांना.
हा, मच्छी फ्राय याच्यात करू शकतो.
तर आता धुवून वगैरे घेतला मी स्वच्छ आणि मस्त आता तेल वगैरे टाकून घेते बघा. आता आपल्याला बघायचं आहे याच्यामध्ये मच्छी कशी फ्राय होते ते बघायचं आहे आपल्याला. आणि आता हा तवा आपण फर्स्ट टाइम वापरणार आहोत, तर बघूया.
पापलेटचं उद्घाटन.
<laughs> पापलेटचं उद्घाटन केला मी. तर आता हे पापलेट तर आम्ही काय खाणार नाही, कारण की मला चिंबोरीच मला भूक लागली आणि मी झाला झाला थोडाफार खाऊन घेतला, कारण की मला जास्त मला चिंबोरी माझी फेवरेट आहे. अंशूवर थोडंसं खाल्ला ना हो मी.
हम्म.
तर आता काय मी जेवणच घेईन डायरेक्ट. तर हे पापलेट आहे ना मी ठेवते आपल्याला उद्यासाठी, आणि ओजीसाठी हा वाला बनवते. ह्याच्यात पण कोलबी थोडीशीच बनवेन, बाकी सर्वांना ठेवून देईन मी डब्यामध्ये भरून, कारण की आता टाईम पण झाला, लेट झाल्यावर असं नाही खायची इच्छा होत. पण तुम्हाला दाखवण्यासाठी पार्टी एन्जॉय करण्यासाठी आम्ही असं आणला होता सर्व.
तंदुरी पण ठेवली फ्रीजमध्ये.
हां, तंदुरी पण ठेवली, कलेजी पण ठेवली. नाही मला झोप यायला लागली बघा, माझा चेहरा बघा. मी तर डायरेक्ट जाऊन कपडे चेंज केले, कारण की मला एवढी झोप आली. अंशुला झोप आलेली असं असते जास्त लेट झाल्यावर. पण काय करायचं, थर्टी फर्स्ट आहे ते बोलला तर ना हो.
हम्म.
तर चला आता आपण ना हा बघूया पहिला.
उद्या खाऊ नवीन वर्ष.
हां, अर्धी पार्टी उद्या करू आम्ही.
मग
जॉईन करायचं याच्यात ना मग आपण ब्लॉग जॉईन करूया मग.
हा ब्लॉग जॉईन कर ना खाण्याचा.
हां
चालेल.
म्हणजे तुम्हाला हीच मच्छी दाखवेन मी उद्या फ्राय करताना. उद्याचं ब्लॉग जॉईंटच करूया, कारण की आज काहीच नाही नाईटचा. मग अशी विचार केला होता नाचू वगैरे, पण ना दमल्यासारखा झाला जरा ना हो.
हम्म.
मला झोप आली बघा ना. माझा हंची पण लोलते बिचारा तिकडे.
चालेल.
हम्म.
ए नको.
तवा एवढा मोठा, आपल्याला एवढूसा.
याला मोठा पापलेट पाहिजे एकदम.
म्हणून तर बोल तुम्हाला घ्या ना, ह्याच्यासाठीच तर मी बोलली.
नव्हता ना.
अरे खापरी पापलेट होता ना.
खापरी पापलेटला मजा नाही.
मी ना ओला बोलली तुम्हाला, मी बोलली ना ओला बोलली मी. मला म्हणजे मला कायच नव्हतं मच्छी पाहिजे होती, फक्त एकच एवढा मोठा पापलेट पाहिजे होता, कारण की मला ह्या तव्यामध्ये ना काहीतरी एक नवीन वेगळा म्हणजे मोठा वाला.
आपण लेट गेलो होती, काय बोलली?
लेट गेलो, पण माझी इच्छा होती, मला हे कायच नव्हतं, खरोखर नव्हतं खायचं हो कोलबी वगैरे.
हा, लेट आले तुम्ही.
माझे काय मन मन चपलेलं आहे मी पहिल्याच मच्छीला, पण मला पापलेट पाहिजे होता मोठावाला, तर तो भेटलाच नाही त्याच्या इथे.
नेक्स्ट टायमाला घेऊ आपण.
हा, कारण की मला तव्यामध्ये बनवायचा होता मस्त वाला मोठा, फक्त एकच थर्टी फर्स्टला एकच पापलेट, बाकी सगळं पाहिजे नव्हतं मला, माझी इच्छा पण नव्हती. आता काय, आता खायला लागला.
चला.
आता हा बघूया कसा होतो पहिला आपण. ह्याच्यामध्ये भाकरीचा तवा आहे बोलतात.
मोठा म्हणजे हा मोठाच पापलेट आहे.
हा त्याला असा मोठावाला असतो बघा तो.
हम्म.
हॅलो,
मग किती? दोन हजार रुपये किलो.
दोन हजार रुपये किलो, दोन हजार रुपयाचा एक पापलेट होता, ताई बोलली.
एक पापलेट.
पण आम्ही लेट गेलो तर आम्हाला नाही भेटला. तर आता आम्ही ह्याच्यानेच काम चालवून घेऊ. आता मग माझं तर पोट भरलं. मी आता अंशी अंशी थोडं भात खाल्ला मी, मला भूक लागलेली, मला मच्छी असल्या मला पण भूक लागते खूप जास्त, तर मी खाल्ला. आता ओच्यासाठी आता पापलेट, आता बघायला की ओची मजा झाली असती एवढी ना हो?
नाही आता मी काय टाइम गेला संपला.
हा हा लेट झाला आम्हाला.
लेट झाला ना.
असं काय नाही, उद्या बुधवारच आहे, तर आपली अर्धी पार्टी आहे ती उद्या आपण याच्यामध्ये ऍड करूया. ओके यस, कारण की आज कायच नाही घेतलं तर काय.
ॲड करायची. ओके. ॲड करायला जाऊ मग मांडा करायला. मांडा.
हा हे घेऊन जाऊ शकतो आपण.
हां, जाऊ कुठे तरी मस्त
चला मस्त पापलेट घेऊन जाऊ, बोंबील आणि कोलंबी. Okay
Okay, done done done.
तवा आहे, आता बघूया. मी तर ते बोलले ही गलती नाही वापरायची, हे वापरायची ना. तर आता बघूया आता कसं होतं की नाही, मला पण नाही माहिती, I don't know. ओ हो हो, एक नंबर.
वा वा, मस्त एकदम Number one.
चला मला आवडला, ओ खुश झालाय, हो खुश, तर मग मी पण खुश.
नाही
ओके, कसा वाटला आपला नवीन तवा?
नाही, मस्त.
म्हणजे ते बोलले याच्यामध्ये भाकरी पण बनवू शकता, मच्छी पण फ्राय करू शकता, तर चालेल ना, ठीक आहे ना. आपण काय एकदम व्हेजिटेरियन नाही आहोत, आपण दोन्ही चालतील आपल्याला ना. चला आता मस्त छान जरा गॅस गॅसचा फ्लेम लो करते आणि मस्त छोट्या स्लो गॅसवरती आता पापलेट एक बाजू शिजून घ्यायचे. मग काय करायचं आहे आपल्याला,
पलटी पलटी पलटी.
हा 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 व्हेरी नाईस.
हे हे मस्त. हे नाही.
आता आपल्याला काय करायचं याच्यावरती मस्त काय चला आता मी झालेले आहे कोलीन बाय. जसं की आपण आपण जातो आगरी महोत्सवमध्ये तेव्हा बघतो आपण, त्यांची पद्धत अशी असते बघा, जशी मच्छी होते तशी ते साईडला करत जातात ना, मसाले आणि मच्छी फ्राय बघा असे करतात ना.
हम्म.
ओके, आता आपला साईडला करायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यावरती लगेच याच्यासाठी आम्ही आणला हा तवा ना हो, बोला.
ओके. हो, याच्यासाठी आणला.
आता तो अजून वरती करायला लागेल आपल्याला थोडासा, कारण की ऑइल पुन्हा जाईल. हा बस. ओके, आता मस्त याच्यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचं आहे जे आपण मॅरिनेशन केलेले आहे आपले बोंबील फ्राय ना.
हम्म. बोंबील फ्राय.
मॅरिनेशन.
तेल कमी होतं ना, पण तेल कमी वापरतो.
आलो आलो, माझा अंशू झोप आले बिचारा, झोप आले.
तो तो <laughs>
मी एक काम करते, हे राहू द्या हो, तुम्ही लक्ष द्या, मी त्याला अंथरून करते अंशूला आणि येते.
ओके.
तर चला मंडळी, आता आपल्या इथे बोंबील फ्राय पण झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, छान झालेले आहेत मस्त. म्हणजे हा तवा झाला सक्सेस, आपल्याला चांगला आहे तवा मच्छीसाठी. तर आता बघा जेवण तर झालेलं आहे, म्हणजे आता आम्ही जेवण जास्त काही शूट नाही केलं कारण की आता मला टाईम पण झाला खूप जास्त. तर आता ओसाठी पापलेट फ्राय केला मी आणि चारच बोंबील फ्राय केले. आता मी तर नाही खाणार, मी जेवली मस्त चिंबोरचा रस्सा मस्त पोट भरून जेवलो अंशू आणि पहिल्या अगोदरच मी. तर आता ही मच्छी राहिलेली मच्छी आहे, म्हणजे दोन पापलेट, बोंबील, बोईस मासा, कोलबी वगैरे. तर हे सगळं आहे ना मी आता उद्यासाठीच ठेवते, उद्या असं बुधवारच आहे ना हो.
हो.
तर मग आता आम्ही आज जागरण पण झालं, तीन वाजायला आले, तर मी आता झोपते, मी पण नाही खात, मला पण कंटाळा आला.
तंदुरी पण ठेवली फ्रीजमध्ये.
हां ते पण नाही झाली आपली, बनली नाही तंदुरी. आणि कसं वाटलं पापलेट फ्राय ते पण कमेंट करून सांगा. आपल्या मागच्या रेसिपी राहिल्या म्हणजे तंदुरी, कलेजी आणि कोलबी पण राहिली, बोईस मासा पण राहिला तंदूरवाला. तंदूर करायचा खूप प्लॅन होता आमचा, पण अंशुला पण झोप आली आणि त्याला सर्दी सर्दी खोकला झाली ना हो, थोडंसं सर्दी खोकला अंशुला, तर औषध आणले त्याला गोळी वगैरे.
हम्म.
तर मग मूड पण एवढा नव्हता आमचा, तर जेवढा बनवायचं तेवढा बनवून घेतला. आता राहिलेला आहे तो उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच तुम्हाला. तर माझं ते चिंबोरीनेच पोट भरला, बाकीचं मच्छी खाल्ली हो मी काहीतरी, कायच नाही खाल्ला, फक्त चिंबोरी, एक चिंबोरी आणि अंशुने पण चिंबोरी खाल्ली, बाकीचं कायच नाही खाल्ला बघा.
नाही नाही, फक्त जेवलीस मस्त चिंबोरी.
जसं तसं सर्व सामान आहे आमच्या इकडे.
अंशुला तर फेवरेट चिंबोरीच आहे.
हां त्याने पण चिंबोरीच खाल्ली. तर आता काय, आता ओला ओची मज्जा एकट्याची बघा ही. हो हे बघा तुम्हाला मज्जा, एवढं तुम्ही खाणार का राहू दे, नाही खाणार.
ओके. अरे बापरे, बस.
चला इकडे बघा, आता ओसाठी मस्त मी पॉपलेट फ्राय केलेला आहे आणि ओ खायला बसलेले आहेत. ओ कसं झाले
मस्त आहे बघ, फ्रेश एकदम पापलेट. हम्म.
मग तुम्हाला समजत असेल किती पॉपलेट फ्रेश आहे बघा, हे बघा किती फ्रेश आहे आणि गरमागरम वाफा निघतायत.
हे बघा. हा.
आहे का नाही हॉटेल फॉर्मला आपला हॉटेल फेल?
हम्म. हॉटेल तेल आपला नाही, तो हॉटेल नाही
हा मग आपला हॉटेल फॉर्मला आहे का नाही?
आपला कोंबडा आहे.
अग्री आपला हॉटेल चालेल ना?
हा,
हा चला आता ओला एन्जॉय करू द्या.
हम्म, हम्म.
हम्म
हम्म, बोंबील
चला बस बस.
जाम भारी आहे. हम्म.
ओय मी नाही खात म्हणून नको भाऊ खाऊ ठेवा, चला बस बस, मला माझी इच्छाच नाही आता.
हम्म.
मस्त चला ओला आवडला म्हणजे मला पण आता आवडला. आणि आता ही राहिलेली पार्टी आम्ही उद्या करूया ना हो, ही राहिलेली पार्टी उद्या करू, चॉकलेट केक आणि सेलिब्रेशन. सो उद्या करू ही कंप्लीट पार्टी.
नवीन वर्षाला.
आता पिल्लू झोपले बिचारा. चला मंडळी, आपला जो कालचा ब्लॉग बाकी होता सो आज कंटिन्यू करतो आम्ही.
The next day.
आणि आजची म्हणजे कालची जेवायला म्हणजे बाकी होता म्हणजे तंदूर वगैरे, सो ते आज सर्व करणार आहोत. त्याच्या अगोदर आईसाठी बघा आज संदीप भाऊला मस्त पापलेट आणि कोलबी, हे बघा. तर आता उचलत घेऊन हे बघा इकडे बघू शकताय संदीप भाऊला मस्त पापलेट आणि कोलबीच पाहिजे होती फक्त. हे नाही गेले आईच्या इकडे, वॉचमॅनला पाठवलेला मस्त आईला पापलेट आणि कोलबी पाठवून दिली, कारण की काल होता मंगळवार आणि आईचा उपवास असते मंगळवार आईबाबाचा, तर आई बाबांना नाही पाठवला. आई बोलली मला कोलबी दे, बोईस सांगितलं तर नको बोलले ना, बोईस मासा.
हम्म.
आणि अजून काय होता,
बोंबील.
तर बोंबील तर बारीक होत नाही दिले आईला. तर बघा आता आहे ना अंशूला चिंबोरीचा रसा पाहिजे होता आणि चिंबोरी त्याच्यात ठेवलेले आम्ही काल. ही बघा
दोन.
चिंबोरी मस्त हिटवाली, पण तो हिट खात नाही अंशू. तर त्याचा रस्सा बनवायला घेतले मी मस्त छान.
आईचा उपवास होता, आई बोलली नको उद्या दे पापलेट एक.
आई बोलली उद्या दे पापलेट, तर आईला आज दिला पाठवून. आणि आईने मला काय दिले बघा,
काय दिलं बघू.
मला दाखवते. इकडे बघा आईने काय पाठवले आज सगळ्यातला.
आज जायचे वाटतंय थर्टी फर्स्ट.
आज आईची थर्टी फर्स्ट आहे बघा. ओ पाया पाया
बापरे, पाया. नवीन वर्षाची सुरुवात पायाने केली आईने.
पाया, आईने नवीन वर्षाची सुरुवात बघा पाया. आज स्पेशल आहे आईची तर पाया.
हम्म.
तर आता एक डिश आपल्या इथे एक्स्ट्रा वाढलेले आहे मस्त. तर अजून आपलं बाकी आहे कालचं जे पदार्थ, म्हणजे कालचे जे जेवणामध्ये बाकी होते तो कांदा टाकून घेतला मस्त. हाताचा वापर करायलाच लागेल आपल्याला. मस्त कांदा शिजून घ्यायचा आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे, टोमॅटो टाकायचा आहे आणि मस्त लगेच त्याच्यामध्ये चिंबोरी ऍड करायची आहे. मसाला ऍड केल्यानंतर रेसिपी बघायची आहे का?
हा, कशाला रेसिपी बघता, बघितले ना रेसिपी.
तर थोडासा रसा अंशूला काय नाही जेवायला म्हणून कोळ चिंबोरी बनवते, कारण चिंबोरी त्याला आवडते. तर आता चिंबोरी करायला घेतले. ह्याच्यानंतर आम्ही काय करणार आहोत आपण हो?
त्यानंतर काय आता मस्त तंदूर.
आणि काल आम्ही ब्लॉग कंटिन्यू नाही केला कारण की काल खूप जास्त टाइम पण झालेला आणि आम्हाला झोप पण आलेली ना हो.
हम्म.
तर आम्ही झोपलो लवकर, म्हणजे तीन वाजले तो लवकर नाही झोपलो, तीन इथेच वाजले आम्हाला. तर आम्ही नाही काय केला. सकाळी आहे ना आम्ही गणपतीचं दर्शन पण घेऊन आलो मस्त लवकरच. तर ब्लॉग शूट नाही केला, शॉर्ट व्हिडिओ काढले, तुम्ही बघितलीच असेल. हा ओचा काय चाललंय बघा
उद्घाटन आहे, उद्घाटन उद्घाटन.
बघा आज उद्घाटन केला. किती म्हणजे मला वाटतं किती महिने झाले असतील आणून, का वर्ष झाला?
वर्ष
वर्ष झाला आणले ही बघा, फार्मला नाही आणलेले आम्ही, सहा महिने झाले असतील ना.
नाही, पाच सहा महिने होते ना. हम्म.
तंदुरी तंदुरीची शेगडी बघा मस्त आम्ही आणलेली आहे इकडे.
तंदुरीची
आणि बघा लगे आज राहिलेली पार्टी, राहिलेली मच्छर आहे हो इथे.
आज जोरदार नवीन वर्ष. जा अगरबत्ती घेऊन जा, तयारी करतो.
थांब मी अगरबत्ती घेऊन येते. थांबा मच्छर आहे. हा तयार करतो पर्यंत रेडी करा पूर्ण.
ओके.
इकडे बघा भट्टी तर आपली मस्त पेटलेली आहे इकडे.
हम्म.
वा रे वा, कसे कोलचे पेटले बघा मस्त. थर्टी फर्स्ट न्यू इयरची पार्टी आम्ही आज करतोय, नवीन वर्षाची पार्टी बघा तंदुरी.
हम्म.
आमची नवीन भट्टी आहे बघा, आम्ही आजच उद्घाटन केलं हिचा. आणले खूप महिने झाले तिला, सात आठ महिने झाले जास्त ना, कधीपासून झाले.
हम्म. कधी बसते
तर चला मंडळी, आता आपल्या चिंबोरचा रस्सा पण छान झालेला आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये कोथिंबीर ऍड करायची आहे मला.
खूप बदलला.
तर चला खूप चेंज झालेला आहे आणि आता मी आलेली आहे इकडे. तर आपण पहिला वाला पीस चेक करूया कसा झाला आहे की नाही ते फर्स्ट. हा वा, हे बघा म्हणजे थोडं थोडं होत चालले इकडे, अजून चांगला होऊ द्या आपल्याला, मस्त छान झालाच पाहिजे ना.
हा चालेल. हम्म.
हे बघा असे होतील आपले पीस. वा, आणि याला काय लावायचं माहिती आहे का, थोड्या वेळामध्ये मस्त बटर.
हम्म. बताओ.
कशी वाटली आपली नवीन भट्टी आणि तंदुरीची रेसिपी? सो नक्कीच कमेंट करा. आता तुम्हाला डिश सर्व करते आणि भेटते. चला बाय बाय. मस्त पॉपलेट आहे आपला इकडे, मस्त मॅरिनेट केलेलं आहे. काल मॅरिनेशन केलं होतं काल आपण, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. सो आता आपल्याला मस्त सोडायचं आहे फक्त ऑइलमध्ये. हे बघा. आणि कालचा ब्लॉग थोडासा कमीच झालेला, आम्ही लवकरच झोपलो होतो ना.
हम्म.
सो आज करते बघा कंप्लीट पूर्ण. मस्त आपल्याला मस्त सोडायचं आहे पापलेट. अजून एक बाकी आहे. आणि चिंबोरीचा रस्सा पण झाले, आईचा पाया पण आले, तंदुरी पण आले, कोलबी पण झाले, सर्व झालेलं आहे.
काय काय खाणार?
आज मज्जा आहे, पण खायला टाइम तर भेटला पाहिजे, बरोबर आहे ना? तर तंदुरी टेस्ट करते, पहिले हात धुवून घेते. हा पापलेट बघूया आपण कसं झाले, मस्त कालच्यासारखं झालं का नाही. ओ आहा वा, कसा वाटला? हा लसूण आहे का?
मस्त.
इकडे मस्त आपली कोलबी झालेली आहे रेडी, एक डिश. इकडे पापलेट पण आता रेडी. इथे झालेली आहे चिंबोरी मस्त रेडी. इकडे चिंबोरीचा रस्सा मस्त, आणि इकडे आपली तंदुरी
आणि इथं अजून एक बाकी.
पापलेट बाकी आहे.
चला, जोरदार पार्टी.
फायदा नाही, खाते मी आता, नाही तर बारा वाजता पण उपवास चालू होईल माझा.
नाही नाही, घे आणखीन दोन तास अजून तुला.
असं नाही नाही करून काल कसे हो, नाही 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 नाही. आणि
अरे एक तास असला तरी बरं, तुला दोन तास आहेत, तू भिवू नको, खा बिंदास.
हा आईचा आयटम बाकी नाही का आपला?
हम्म, पाया.
एवढे आयटम बाबा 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 विशाल,
बा, काय काय खाणार? यांनी वाटतं अर्धा फ्रीज मध्ये राहील.
हे काय नाही जाणार आज पण पोटात, एवढं दिसतंय तुम्हाला. तर मी दाखवलं का माहितीये का, कारण की आपल्या ब्लॉगमध्ये काल कायच दाखवलं नाही तुम्हाला. फक्त मी को चिंबोरी बनवली आणि ओसाठी पॉपलेट फ्राय केला, तो बघितलाच तुम्ही. तो आजचा आपला मेन्यू म्हणजे कालचाच मेन्यू आहे सर्व हे. तो आमची पार्टी अर्धी जी बाकी अर्धवट राहिलेली, म्हणजे अंशुमान झोपला होता, तो ती आम्ही आज कंप्लीट करू.
आणि आम्हाला ताव मारायचा आहे.
ताव मारायचं आहे गरमागरम.
हे बघ आला, बघ ताव मारायला. हम्म.
One two three four five and only five
तोच आहे.
हा पण तर आहे.
six.
आणि मका.
आणि मस्त गरमागरम मक्का भट्टीवर बनते आपला. तर चला आता आम्ही हा ब्लॉग इकडेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, आजचा आणि कालचा मिक्स ब्लॉग आहे आपला, कसा वाटला आपला ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye and good night.